बोलू नको त्याच्याशी. कपडे काढ, त्यांना पैसे भरा सगळे.
इधर सर, दोन मिनिटं या.
नाही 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 सर, अहो पैसेच घ्या तुम्हाला, पैसेच घ्या.
दोन मिनिटं या. दोन मिनिटं या.
भावे हो, काय झालं?
हा, मोटरसायकलची चावी घे, दे रे यांना मोटरसायकल दे. लाईव्ह चालू कर रे,
बाकी चला साहेब, चला तुम्ही चला साहेब.
काढ ते, काढ. बेल्टचे पैसे घे त्यांना, बेल्टचे पैसे घ्या, चपलांचे पैसे घ्या, पॅन्ट घे.
या इकडे. हो सर, इकडे.
वोकार्ट हॉस्पिटलला आम्ही सगळ्या अंगावरचे कपडे काढून आमचे जे पैसे आहे ना ते त्यांना देतो.
जाधव सर
लवकर तुम्ही हे करा, नाही तर मी चड्डी काढणार आहे आता.
इकडे बसा.
अमन सर, मी चड्डी काढाल आता डायरेक्ट,
या भावे सर, बोलून सगळं क्लिअर होईल.
भावे भावे या भावे.
मी चड्डी काढाल चड्डी.
भावे सर इकडे या.
तुम्हाला सांगतो, या कॉर्पोरेट हॉस्पिटलला पैसे पाहिजे लोकांचे, नरडे आवळून आवळून पैसे पाहिजे. हे गरीबाचं पोर आहे, परिटाचं पोर आहे, इस्त्री करून पैसे कमवतं, त्याचा हक्काचा पैसा त्याला पाहिजे, तो देऊन नाही राहिले, छळून राहिले, रक्त पिऊन राहिले सगळे कॉर्पोरेट हॉस्पिटल. आज आम्ही आमच्या अंगावरचे कपडे देऊन टाकतो यांना. काय पाहिजे अजून? चड्डी देऊ का माझी?
हो भावे,
बोलू नका तुम्ही, पैसे द्या त्याचे, बोलायचं नाही.
भावे हो भावे, ऐका ना
तुम्ही आम्हाला पोलिसात न्याय तर कुठं न्या,
कार्तिक.
हा
आम्ही असे, आम्ही मला जर का अंगाला हात लावला मी चड्डी काढून टाकाल डायरेक्ट.
नाही नाही
आता डायरेक्ट ही चड्डी काढ, पैसे द्या भाऊ.
या दोन मिनिटं ना बसून बोलून.
त्याचा हक्काचा कष्टाचा पैसा त्या पोरांनी दहा लाख रुपये भरले आईचे आणि बापाचे. त्याचा त्याचा काका मेला, त्याची काकू मेली, त्याची मावशी मेली, त्याची आजी मेली, त्याच्या घरामध्ये सगळे पॉझिटिव्ह झाले. तो पायात पडू पडू सांगू राहिला, पाच पाच लाख रुपये घेतले त्या पोराचे, देऊ राहिलो आम्ही ते पैसे. त्याचा त्याचा हक्काचा दीड लाख रुपये त्याला देत नाही, एक लाख बारा हजार रुपये देता म्हणतो. कशासाठी? आणि त्याच्यामध्ये त्या बिलामध्ये घे ते बिल, पुढे फाईल काढ, फाईल काढ.
हे इकडे इकडे इकडे.
भावे
अडीच हजार रुपये तुम्ही पीपीई किटचे पैसे घेतला, पाच हजार रुपये एच आर सिटीचे घेतले, पाच हजार. बाहेर अडीच हजार रुपये ते उद्धव ठाकरे बोंबलून राहिले, तो राजेश टोपे बोंबलून राहिला. घंटा त्यांना कोणी किंमत देऊ नाही राहिले या राज्यामध्ये. नुसता लुटायचा कार्यक्रम, नुसता लुटायचा कार्यक्रम, त्याला काही लिमिट. आणि हे वोकार्ट हॉस्पिटल नाशिक प्रत्येकाचा छळ करतंय. हे हॉस्पिटलवाले सामान्य माणसाला जगूच देऊन नाही राहिलेले, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. अमन सर, तुम्ही याचं काम सेटल करणार आहे का नाही? तर ही चड्डी काढणार आहे मी. हा करणार आहे पक्का?
करणार आहे का? येस येस, थांबून घ्या.
काही चड्डी काढू मी, ही सुद्धा चड्डी काढायला तयार आहे. अख्ख्या भारताने पाहून घ्या मला भोंगळा.
सगळे कपडे घालून घ्या, आपण बोलून क्लिअर करा.
भावे साहेब, मी काय म्हणतो, कपडे घाला.
बोलू नका मला, पैसे लागल. हा पैसेच लागल आपल्याला.
मी काय दादा, कपडे घालून,
इथंच बसून घ्या सर, बसून घ्या.
कपडे घालून घ्या.
बसा खाली.
बस रे खाली, बस रे. चड्डी काढतो
पॅन्ट काढ रे ते.
ताबडतोब, पॅन्ट काढ.
नहीं बैठेंगे साहब. आप लोगों ने इतना इतकं छळलंय ना तुम्ही लोकांनी. मला हिंदी येत नाही. इन लोगों ने इतना छळा है ना हमको, क्या बोल रहे का, लई तकलीफ दे रहे लोग. मॅनेजमेंटचे यांचे एवढे मोठे मोठे पॅकेजेस, फक्त लोकांच्या नरड्या आवळून त्यांचं रक्त पिण्यासाठी यांना हे पॅकेज दिलं जातं का? याचं उत्तर या देशात कोणी मागायचं नाही का? अरे, खाजगीकरण करून नुसतं एसी लावलेला आहे म्हणून तुम्ही पाच हजार रुपये एच आर सीटीचे पैसे घ्या. अरे, काही त्या लुटायला किंमत तिची पीपी पीपी किटची ती टोपी, टोपीचे पैसे घेऊन राहिले, पायाचे पैसे घेऊन राहिले, सेपरेट पीपी किटचे पैसे घेऊन राहिले. अरे, काही लिमिट. लूट लूट लुटताय त्या इन्शुरन्स कंपनी आणि एकत्र येऊन धनाधन लुटमार कार्यक्रम चालू आहे. चालतं का असं कुठं?
सहा पेशंट होते याच्या घरी, सहा पेशंट. कुठून
आणि त्याच्यातले घरातले चार मेले.
चार गेले माझे.
चार मेले याच्या घरातले माणसं, तरी उत्तर भेटत नाही या सगळ्या गोष्टींचे.
इस्त्री करणार बरोबर, कुठून आणणार पैसे? बरं, दिलेले त्यांनी दिलेले पैसे मागतोय तो, त्याचे त्याचे पैसे मागतोय हक्काचे.
सिन्नर सिन्नरच्या परीट गल्लीत राहणारं पोरग इंजिनियर आहे, सात हजार रुपये महिन्यानं सिन्नरच्या इंडस्ट्रियल एरियामध्ये कामाला जातं. बी झालाय ना तू?
हो हो बी झालं सर.
बी काय आहे?
बी इलेक्ट्रिकल झालेलं माझं.
बी इलेक्ट्रिकल झालेला पोरगा सात हजार रुपये महिन्यानी सिन्नर एमआयडीसीत काम करतो आणि आई बापाचे इन्शुरन्सच्या पॉलिसीचा चाळीस हजार रुपये हप्ता भरतो. त्याच्यात आई बापाच्या इन्शुरन्सच्या पॉलिसीतनं इलाज होईल म्हणून इथं इथं आला. अख्खा इन्शुरन्स इन्शुरन्स पैसा मेला त्याचा, संपला.
भावे साहेब, मी काय म्हणतो, कपडे घालून घ्या.
पैसे दे पैसे, त्याला ट्रान्सफर मारा, पैसे ट्रान्सफर. फक्त पाच मोजाल फक्त, त्याच्या आताच मी चड्डी काढायला नाहीत राहता.
हे माझे बँक डिटेल्स आहे.
हा, बँक डिटेल त्याला ट्रान्सफर मारा पहिले पैसे, त्याचे पैसे ट्रान्सफर मारा पहिले. दीड लाख रुपये पूर्ण त्याचे ट्रान्सफर मारायचे. म्हणजे तीळ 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 चोर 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 चोरता पैसे, इतके चोरता, इतके काय करायच्या? माड्या माड्या करायच्या, गाड्या करायच्या का? उरावर घेऊन जायचं का पैसे? कॉर्पोरेट हॉस्पिटल नुसतं ढोल वाजवता. कॉर्पोरेट हॉस्पिटल, आमची पॉलिसी, आमची पॉलिसी, लोकांना जीव घ्यायची पॉलिसी आहे तुमची.
बैठ जाओ सर, बैठ जाओ.
या भावे साहेब, बसा.
घर पे आओ ना, क्यों परेशान हो?
नाही, आणि तुम्ही आहे ना, एक लक्षात ठेवा आता हे आता आम्ही कपडे घालतो, इकडे बघ रे, दीड लाख रुपये देऊन राहिले ना, तर हे आमच्यावर उपकार नाही करून राहिले. मी आता या सगळ्या राजेश टोपे साहेब, या लोकांना तुमच्याकडे शिक्षा नाहीये का? कायदा नाही तुमच्याकडे काही? फक्त गरीबाला छळण्यासाठी कायदा आहे. आणि यांनी अशी लूट केली तर याला दरोडेखोरी नाही म्हणायचं, डकेती नाही म्हणायचं.
या साहेब, घाला कपडे, काय नाही आता आपण मग
हा,
जाऊ द्या भाऊ, ते कपडे घाला भाऊ, कपडे घालून घ्या.
अहो, चार वेळेस तुम्हाला प्रामाणिकपणे कालपासून सांगून राहिले, जीवांच्या हक्काने तो माणूस फोन करून राहिला.
मग फोन उचलत नाही अमन सर.
त्याला नोकरी नाही, त्याला इस्त्री करून तो घरात गुजारा करतोय.
ये अमन यादव फोन नहीं उठाता है, बात कैसे करता है मालूम है?
अहो, काल चार वेळेस सांगितलं, गर्दी म्हणे, येऊ नका म्हणे.
इतक्या माजोऱ्या पद्धतीने बात करणार ना हा माणूस. अरे, कुठून येते एवढी तुम्हाला मिजास पैशांची?
प्रेमात चार चार वेळेस सांगितलं, बिझी आहे, गर्दी आहे, सोमवार आहे, मंगळवारी या, उद्या या, आज
हा, पैशाची मिजास. कमेंट मध्ये सांगा ही चड्डी काढू का मी म्हणून. मी यांचा माझच जिरवतो. या पोराची चड्डी काढतो आणि माझी चड्डी काढतो.
अहो, यायचीच गरज त्यांना आधी फोन केला असता.
अख्खा अख्ख्या देशाला पाहू द्या. आणि तुम्ही सगळेजण सुजापती या बरं का, तुम्ही लय जनतेला छळता सगळे, पगाराचे गुलाम.
मी काय म्हणतो ना, कपडे भावे कपडे घालून घे.
घालताय का?
तुम्हाला तुमचे आईबाप नाही दिसत, भाऊ बहीण नाही दिसत, तुम्हाला तुमचे चुलते काके नाही दिसत, प्रत्येकाचा जीव घेता.
अहो त्याच्या दोन जण त्या घरात वारले त्यांच्या.
आणि तुम्ही सगळे बघे बघे, सगळे बघे, तुम्ही सगळे लाचार, दिनदुबळे, आंधळे, मुके, बहिरे. एकाच्या अंगात ताकद नाही राहिली तुमच्या. अठ्ठावन्न किलोचा हा देह लढून जातो.
यांच्याकडे काही माणुसकी आहे का नाही? कालपासून त्रास होतो यांना.
नुसती फाट फाट फाटती तुमची यांना लढायला. इतके कसे लाचार दिनदुबळे झाले तुम्ही. माणसं मरून जाता इथं तरी यांचा माज कमी होत नाही. आणि सगळ्या जनतेला माझी विनंती आहे, ज्यांचे कोणचे बिल भरता येत नाही ना त्यांनी अक्षरशः अंगावरचे कपडे काका काढा आणि भोंगळे फिरा. यांच्या कॉर्पोरेट हॉस्पिटलमध्ये भोंगळे फिरा, यांचे डाळके ठिकाणावर येतील.
कधी डिस्चार्ज घेतला आपण?
उद्धव ठाकरे तुमचं डोकं ठिकाणावर येऊ द्या, राजेश टोपे तुमचं डोकं ठिकाणावर येऊ द्या, नरेंद्र मोदी रडू नका तुम्ही, डोकं ठिकाणावर येऊ द्या तुमचं.
वीस तारखेला वीस तारखेला घेतला ना, आजची पंचवीस तारीख आहे, पाच दिवस यांना पैसे दिले नाही यांनी अजून.
हर्षवर्धन तुझं डोकं ठिकाणावर येऊ दे. आरोग्य केंद्रीय केंद्रीय आरोग्य मंत्री झाला तू, काय पॉलिसी आहे तुमच्या? वाटेल तशा दरोडा टाकतात हे लोक आणि यांना घंटा आपला कायदा काहीच करू शकत नाही. पोलीस सुद्धा हातबल, कायदा हातबल, राज्य सरकार हातबल, केंद्र सरकार हातबल, सगळे हातावर हात धरून बसले, बारड्या घालून बसले सगळे. जनता मरून राहिली. च्या आईला जळायला सुद्धा आम्हाला सात सात आठ आठ हजार रुपये प्रेत जाळायला लागू राहिले. हा, एकही बाई सुदीची बाळंतीण होऊ नाही राहिली, तिला सिझरिंग करून फाडूनच पोरग काढू राहिले तुम्ही. किती त्या मेडिकल प्रोफेशन मध्ये लफडे चालू आहे. ऑपरेशन झाल्याचं सांगता भडवे नुसतं कापून आणि टाके टाकून पोरग बाहेर पाड फेकून देता. किती किती सहन करायचं?
पाच दिवसापासून फिरवताय त्या माणसाला. वीस तारखेला घेतला.
आणि तो फक्त हा मुलगा फक्त गरीब आहे, हा त्याचा दोष आहे. इथं सगळे रुस्तम येतात ना तर ते यांच्या आईला घोडे लावून निघून जातात आणि पैसे घेऊन जातात यांची. तेव्हा हे काही घंटा काही करू शकत नाही.
सर तुम्ही आता शांत व्हा. अं, तुम्ही दोघं थांबा, ते चेक घ्या.
हा, याला सांगायला लाव सुद्धा
बाय सर, चालू. तुम्ही जरा शांत व्हा इकडे, शांत व्हा.
नाही मग बसू दे ना.
देता देताय देताय.
अरे मला पाणी प्यावं लागलं, हार्ट अटॅक येऊन मरून जाईल. यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल.
पाणी पाजा, पाणी आहे का?
अमन सर, आपण तुमच्याशी गप्पा मारायला आलो होतो बरं का मागच्या वेळेला, लक्षात घ्यावा.
पांडे
पण ही त्याच्यातली ही जी मिजाज चालू आहे तुमची,
माणूस केस नाही मागे चला भाऊ, चला.
बाय सर शांत व्हा, शांत व्हा बाय सर.
पाणी मागवलं.
ठीक आहे बाय सर बसा.
लक्षात ठेवा, माझ्या लुकडेपणावर जाऊ नका. मी मरायला तयार आहे, मी मरून जाईल तडफडून, पण एकेकाला सीधा करूनच जाईल.
सर बसून घ्या, बसून घ्या सर.
बसून घ्या, रिलॅक्स.
असा अहो पण हे आधीच प्रेमात दिलं असतं. पाच दिवस झाले वेड्यात काढून राहिले.
नाही, कालपासून आपण प्रेमाने
मग
आणि हे
फोन करतोय.
अहो वीस हा त्यांना वाटतं आपलं काहीच होऊ नाही शकत.
बघत राहिले, यांना वाटलं हा काय घंटा कपडे काढतो. मी तुम्हाला सांगतो, ही चड्डी पण काढील, आणि प्रत्येकाला सांगतो मी, ज्यांचे ज्यांचे पेशंट ऍडमिट आहे, ज्यांना ज्यांना बिलाचा त्रास आहे, तर आपल्याकडे रुस्तमगिरी नाही आहे ना, गुंडागर्दी नाही ना, तर अंगावरचे कपडे काढणं आपल्या हातात आहे. महिलांनी तर पहिल्यांदा साडी सोडावी, एकदम सोपा उपाय. म्हणजे यांची ना सगळ्यांची फाटेल, फाट फाट फाटेल यांची, आणि ध्यानावर बिलिंग करतील. आता या बिलाचं मी आहे ना सगळं डिसेक्शनच करीन, तेव्हाच थांबल.
घ्या, बोलून घ्या.
आता
गेला म्हणतो घेऊ.
थांबा, नका नका, दार नाही लावायचं, पोलिसाला घेऊन ये भाऊ. तुला जर काही वाटत असेल ना पोलिसांना, मला हातकड्या घाला.
बस. बस.
सेंट्रल.